भारतीय लोकशाहीचे मूल्य जपणाऱ्या संविधान दिन देशभरामध्ये विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. नाशिकमध्ये देखील मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आला. भारतीय संविधानातील मूल्यांची जपवणूक, नागरिकांनी पालन करायच्या कर्तव्यांची जाणीव आणि लोकशाही दृढ करण्याच्या दृष्टीनं संविधान दिन अत्यंत महत्त्वाचा असून अखिल भारतीय समता सैनिक दल, बी एम ए ग्रुप, फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सातपूर परिसरामध्ये संविधान गौरव रॅली, त्याचबरोबर संविधान प्रबोधनपर गीतं या कार्यक्रमांनी अनोख्या पद्धतीनं संविधान दिन साजरा करण्यात आला. या संविधान दिनानिमित्त अखिल भारतीय समता सैनिक दल, बी एम ए ग्रुप आणि फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं संविधान गौरव दिनाचं औचित्य साधत सातपूर परिसरातून संविधान गौरव दिन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सातपूर पोलीस स्टेशनपासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. स्वार बाबानगर, सातपूर राजवाडा, सातपूर कॉलनी, आनंद छाया, सावरकर नगर मार्गे या अशोकनगरच्या अंबिका स्वीट्स या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे बौद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रपुरुषांची वेशभूषा परिधान करून सातपूरकरांचं लक्ष वेधलं होतं. यावेळी सातपूर राजवाडा या ठिकाणी काळे फाउंडेशनच्या वतीनं रॅलीचं स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर रॅलीला माजी नगरसेविका सविता काळे यांच्या वतीनं पाणी वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. काळे फाउंडेशनच्या वतीनं मोहन अडांगळे, राहुल बच्छाव यांचा सत्कार करण्यात आला. या रॅलीचा अशोकनगर या ठिकाणी समारोपानंतर संविधानपर प्रबोधन गीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचा पुष्प आणि संविधान पुस्तिकेचं भेट देत सत्कार करण्यात आला. यावेळी स्वरा राहुल बच्छाव या विद्यार्थिनीने मराठी आणि इंग्लिशमध्ये संविधानाचं प्रास्ताविकेचं वाचन केलं.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती चे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता संकल्पपूर्वक निर्धार करून आज आमच्या ह्याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः कृपया आपण सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपला हात समोरच ठेवावा. आता मी आपल्यासमोर इंग्रजीत प्रास्ताविका सादर करेल, ती तुम्ही शांततेत.
संविधानातील विचार, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूलभूत तत्वांची प्रे पुनःप्रेरणा मिळावी या उद्देशानंच या कार्यक्रमाचं आयोजन सातपूर परिसरात करण्यात आलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं हे संविधान देशातील साडेसहा हजार जातींना एकत्र बांधून ठेवण्याचं काम करत असल्याचं मत या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राहुल बच्छाव यांनी व्यक्त केलं.
बंधूंनो, गेल्या अनेक वर्षापासून फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय संस्था आणि भीमे ग्रुपचे अध्यक्ष आयुष्यमान मोहनभाऊ अडंगळे यांच्या माध्यमातून दरवर्षी या सातपूर परिसरात दरवर्षी दर्जेदार संविधान गौरव दिनाचा कार्यक्रम दिला जातो. यावर्षी हा कार्यक्रम चालू आहे. खरं तर जरी मसुदा तयार करण्यासाठी सात सदस्यांची टीम होती, पण संविधान सभेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी टी टी कृष्णमाचारी यांनी संविधान सभेतील भाषणात ठणकावून सांगितलं की हे संविधान फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकट्याने त्यांच्या खांद्यावर पेललं. त्यांच्या तब्येतीची कशीही विचारपूस न करता त्यांनी हे संविधान लिहिलं. कारण त्या सहा सदस्यांपैकी दोन जण दिल्लीपासून दूर राहत असल्यामुळं आणि त्यांची तब्येत साथ देत न नसल्यामुळं ते येऊ शकले नाही. एकाने राजीनामा दिला, एक जण परदेशात निघून गेले, एक जण राजकारणात गुंतून पडले आणि एकाचा मृत्यू झाला. सरते शेवटी ती पूर्ण जबाबदारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आली आणि ती बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान सर्वांना एकत्र बांधून ठेवणारं संविधान दिलं. खरं तर एखाद्या कुटुंबात दोन सुना आल्या तरी त्यांचं राहणं होत नाही. या देशामध्ये साडेसहा हजारापेक्षा जास्त जाती एका संविधानात बांधून ठेवणारी किमिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली.
दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या या संविधानानं समता, न्याय, बंधुत्व हे मूलभूत अधिकार दिले आहेत. आंबेडकरी संघटनेकडून संविधान दिन साजरा केला जातो अशी खंत बी एम ए ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मोहन अडांगळे यांनी व्यक्त करत प्रत्येक जाती धर्माने संविधानाचा गौरव करावा असं आवाहनही यावेळी करण्यात आलं.
सर्वांना संविधान गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतके वर्ष सतत प्रयत्न करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली आणि या संविधानामध्ये जे खऱ्या अर्थाने जे मूलभूत अधिकार आहे, समता, न्याय आणि बंधुता. समता म्हणजे सर्वांना समान अधिकार. आपण जर बघितलं बघितलं की या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक यांना समान वागणूक किंवा समान अधिकार या संविधानामध्ये देण्यात आले. परंतु आपण जर जर विचार केला की एक खेदाची गोष्ट अशी आहे की या संविधानाचं महत्त्व फक्त या भारतातील आंबेडकरवादी लोकांनाच समजलेलं आहे. कारण सव्वीस नोव्हेंबरला जरी बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं, परंतु त्याचा गौरव करत असताना फक्त आंबेडकरवादी संघटना किंवा जे आंबेडकरवादी सर्व लोक आहे हेच त्याचा स-, गौरव करत असतात. ही एक खेदाची गोष्ट आहे. कारण संविधानाने सर्व जाती धर्मांना एका ठिकाणी बांधून ठेवलं. प्रत्येक जाती धर्माचं लोकांचं कर्तव्य आहे, प्रत्येक समाज बांधवाचं कर्तव्य आहे की संविधानाचा त्यांनी गौरव केला पाहिजे. परंतु आपण जर बघितलं की फक्त आंबेडकरवादी लोक या ठिकाणी जास्त पुढाकार घेतात, परंतु यापुढे आपण असं समजू की सर्व समाजातील सर्व धर्मातील प्रत्येक बंधू भगिनी याचा गौरव करतील आणि संविधानाचं महत्त्व लोकांना पटवून देतील. आणि याच ठिकाणी आपण जर बघितलं की आपल्याला इथून पुढे जर काम करायचं असेल तर या संविधानाच्या अंगरी राहून आपल्याला काम करायचं आहे. आणि आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने आलात तर मी सर्वांचे आभार मानतो.
यावेळी संविधान गौरव दिनानिमित्त संविधान प्रबोधनपर गीतांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात ऑर्केस्ट्रा सरगमच्या कलाकारांनी सुमधुर गीतं सादर करत उपस्थितांची मनं जिंकले.
काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे. वर्षानुवर्षे हिनले तुम्ही, वर्षानुवर्षे हिनले तुम्ही, दूर लोटिले समाजा. वर्षानुवर्षे हिनले तुम्ही, दूर लोटिले समाजा. तुला खात्यावरती मी वाहिली तयाची, झिजवून प्रणा प्राण माझा. विजयाच्या लावून पताका, मुक्या नाही फोडून वाचा. चालायला लावे लुळे पांगळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर.
चौदारचे कडे, काळा राम मंदिर चौदारचे कडे.
खांद्याला लावून खांदा हो नराच्या संगती नारी. असा खांद्याला लावून खांदा हो नराच्या संगती नारी. भीमाच्या त्या हो कायद्यानं आता झाली या अधिकारी. देई ज्याचा त्याचा सन्मान भीमाचं संविधान. देई ज्याचा त्याचा सन्मान भीमाचं संविधान. साऱ्या विश्वात ठरलं महान भीमाचं संविधान. अख्ख्या विश्वात ठरलं महान भीमाचं संविधान.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. असे मधुर मंजवाणी ऐका रमाईची कहाणी. असे मधुर मंजवाणी ऐका रमाईची कहाणी. बागे घरातले मान, बागे घरातले मान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ भरीत यांनी केलं. सूत्रसंचालन भगवान भालेराव यांनी केलं. आभार यशवंत तेलोरे यांनी मानले. यावेळी भंते धम्मरत्न, आयोजक बी एम ए ग्रुपचे अध्यक्ष मोहन डांगळे, राहुल बच्चाव, वाय डी लोखंडे, मधुकर खंडवी, यशवंत भवरे, सतीश गांगुर्डे, ईश्वर जाधव, दशरथ गांगुर्डे, अण्णा गायकवाड, संतोष पेंढारकर, अजय भरीत, गौतम कापुरे, चंद्रकांत भोळे, प्रमोद नरवडे यांसह संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.